पण जो दाऊद हिंदुत्वाच्या विरोधात आहे त्याच्या सहकार्याबरोबर पार्टी करणाऱ्या व्यक्तीला पक्षात प्रवेश कसा मिळतो? क्रायटेरिया काहीतरी लावा यार. तक्रार करणाऱ्याने सांगितलं की हे सत्तारूढ पक्षात प्रवेश करतायत म्हणून मी माझी तक्रार मागे घेतली. म्हणजे सत्तारूढ पक्षाची दहशत आहे, तर सगळा गोंधळ आहे. आणि दिल्लीत जाऊन ही तिघं माननीय वन टू थ्री हे मुजरा करतात. सगळे इतके प्रवेश चालू आहेत की वेळच मिळत नाही तिघांना सभागृहात बसायला, की कायम ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या. काय आता त्यांना काय कामच उरलं नाही, ते तिकडे जाऊन बसले. अध्यक्ष महोदय, तुम्ही इतके उत्तम भाषण करता, इतकी तुम्ही तुमच्या मतदारसंघाची कामं अतिशय प्रभावीपणाने इथं मांडता, पण तुम्हाला तालिकेवर त्याच्या पलीकडे नाही जाता येणार. कारण आम्ही लोक तिकडे येतो ना, तेच पहिल्या लाईनीत बसतो. अजून टेस्ट केलेलं नाही भाजप तुम्ही. <laughs>
आज विधानसभेत Jayant Patil यांनी धडाकेबाज भाषण करत महायुती सरकारचे चांगलेच वाभाडे काढले. भ्रष्टाचार, कायदा सुव्यवस्था, ठेकेदारी, सत्ताधारी पक्षाकडून विधिमंडळात हाणामारी यावरून जयंत पाटलांनी सभागृह दणाणून सोडलं. गल्लीत गोंधळ घालणारं हे महायुतीचं सरकार दिल्लीत मात्र मुजरा करतं. यांना पक्षात येणाऱ्या लोकांसाठी पक्षप्रवेश सोहळा घेण्यासाठी वेळ आहे, मात्र महाराष्ट्राकडे लक्ष देण्यासाठी यांना वेळ नाही. दाऊदच्या माणसासोबत डान्स करणाऱ्याला हे आपल्या पक्षात घेतात. भाजपचे निष्ठावंत नेते आता मागे मागे जात आहे, पण भ्रष्टाचारी नेते मात्र पुढच्या लाईनमध्ये बसत आहे, असं म्हणत जयंत पाटलांनी गोड बोलून फडणवीस आणि महायुती सरकारचा करेक्ट कार्यक्रम केला.
सभागृहात आपण ज्यावेळी उत्तर देतो त्यावेळी जबाबदारीनं द्यायचं असतं, जे सत्य आहे तेच सांगायला लागतं. अध्यक्ष महोदय, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूच्या बद्दल उत्तर देत असताना अध्यक्ष महोदय, गृहमंत्र्यांनी दोनदा त्याचा मृत्यू हा पोलिसांनी मारहाण केल्यामुळे नाही असं म्हटलं. पण अध्यक्ष महोदय, रिझल्ट काय आला? कोर्टाने सांगितलं की त्याला मारहाण मारहाणीमुळे सोमनाथचा मृत्यू झालेला आहे आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश अध्यक्ष महोदय कोर्टाने दिले. अध्यक्ष महोदय, एक तर गृहमंत्र्यांनी त्यांना ब्रीफिंग करणाऱ्यांना जबाबदार धरलं पाहिजे. खोटी माहिती गृहमंत्र्यांपर्यंत पुरवली आणि त्यांनी सभागृहात सांगितली, किंवा अध्यक्ष महोदय त्या अशा जबाबदार लोकांच्या गृहमंत्र्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे, कारण सभागृहाचा हा अवमान होतो चुकीची माहिती सभागृहात मुख्यमंत्र्यांच्या तोंडातून ज्यावेळी येते त्यावेळी. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हा एक अतिशय गंभीर बाब आहे. आणि यासाठी अध्यक्ष महोदय गृह खात्याने थोडंसं राजकारणासाठी जास्त वेळ मुख्यमंत्र्यांचा जातोय आणि बाकीच्या पक्षातल्या लोकांना प्रवेश देण्यात त्यांचा एवढा वेळ जातोय की गृह खात्याचे प्रश्न सोडवताना आणि गृह खात्याच्या कडून कमांड पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करताना कुठंतरी आपण कमी पडतोय. आता हेट स्पीचचं प्रमाण तर एवढं वाढलेलं आहे.
इंडिया हेट लॅबने एक अहवाल दिलेला आहे, परवाच मी वाचला. या सरकारमधल्या एका मंत्रिमंडळातील मंत्री डेंजरस स्पीच करतात, याच्या देशात त्यांचा पहिला नंबर आलेला आहे. म्हणजे पुरोगामी पुरोगामी राज्याच्या मंत्रिमंडळाला हे भूषण हवं आहे का, एवढाच आमचा प्रश्न आहे. नाव घेत नाही, आमचे ते मित्र आहेत त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेत नाही. राजकीय आकसापोटी आकसापोटी गुन्हे. अध्यक्ष महोदय, आता नाशिकच्या एका मोठ्या नेत्याचा सत्तारूढ पक्षात प्रवेश झाला. सहा महिन्यापूर्वी या प्रवेश करणाऱ्या व्यक्तीवर तिकडूनच टीका झालेली. तो काहीतरी दाऊदचा साथीदार आहे, सलीम कुत्ता बरोबर पार्ट्या करतो असा आरोप केला गेला आणि अध्यक्ष महोदय सहा महिन्यानंतर लगेच त्याला सत्तारूढ पक्षात प्रवेश दिला गेला. पण जो दाऊद हिंदुत्वाच्या विरोधात आहे त्याच्या सहकार्याबरोबर पार्टी करणाऱ्या व्यक्तीला पक्षात प्रवेश कसा मिळतो? क्रायटेरिया काहीतरी लावा यार, काहीतरी क्रायटेरिया लावा. अध्यक्ष महोदय, पर त्याच्या पुढे जाऊन सांगतो, त्याच्या मुला मुलाला मोका लागलेला होता, मुलाला त्याच्यावर काहीतरी चार्जेस होते, त्याच्यातनं त्याला सोडवण्यासाठी परत तो एकदा प्रवेश करायचं ठरलं तर तक्रार करणाऱ्याने सांगितलं की हे सत्तारूढ पक्षात प्रवेश करतायत म्हणून मी माझी तक्रार मागे घेतो. म्हणजे सत्तारूढ पक्षाची दहशत आहे का सत्तारूढ पक्षात प्रवेश करण्यासाठी या गुन्ह्याचा वापर केला जातोय, हे अध्यक्ष महोदय बघणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. म्हणजे गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा हा सगळा प्रकार महाराष्ट्रात चालू आहे. इथं सगळा गोंधळ आहे आणि दिल्लीत जाऊन ही तिघं माननीय वन टू थ्री हे मुजरा करतात, अशी आज महाराष्ट्राची परिस्थिती आहे. हा जो गोंधळ आहे तो प्रशासनातला आहे, अधिकाऱ्यांचा आहे. मगाशी तो निघाला ते नाशिकला काय ते काय नाही का ते हा हनी ट्रॅपचं प्रकरण मगाशी निघालं. अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांनी काय करायचं that is his private business, त्याच्यात इंटरफेअर करायची गरज नाही. पण सरकारी कागदपत्रांचे बदल करणं, सरकारी कागदपत्र त्या माणसांना मिळणे, माहिती मिळणे आणि त्यातून अध्यक्ष महोदय कुणीतरी हॉटेलवाला त्यांना ब्लॅकमेल करणं, ही सगळा प्रकार अध्यक्ष अध्यक्ष महोदय गंभीर आहे. सरकारचं लक्ष याच्यापेक्षा राजकारणावर जास्त आहे. अनेकांचे प्रवेश चालू आहेत, सगळे इतके प्रवेश चालू आहेत की वेळच मिळत नाही तिघांना सभागृहात बसायला. ते कायम ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, ह्याला घ्या, हे जे घेऊन जा गेलेले आहेत तेच एक दिवस या तिघांना ढकलतील का काय अशी आम्हाला मनातनं शंका आहे. ढकलू नये, पण आता भारतीय जनता पक्षाचे इथं बसणारे भातखळकर शेवटच्या लाईनीत जाऊन बसलेत अध्यक्ष. हा निष्ठेचा निष्ठेचा तुम्ही तुम्हीही तुम्हीही तुम्ही अध्यक्ष महोदय काय आता त्यांना काय कामच उरलं नाही, ते तिकडे जाऊन बसले. अध्यक्ष महोदय, तुम्ही इतके उत्तम भाषण करता, इतकी तुम्ही तुमच्या मतदारसंघाची कामं अतिशय प्रभावीपणाने इथं मांडता, पण तुम्हाला तालिकेवर त्याच्या पलीकडे नाही जाता येणार. कारण आम्ही लोक तिकडे येतो ना, तेच पहिल्या लाईनीत बसतो. आम्ही लोक तिकडे आलो की आम्हाला स्वागतच आहे आमचं. आणि म्हणून माझी विनंती आहे की निष्ठावंत सत्यजित आत्ताच गेलाय तिकडं, काय गडबड करताय, अजून टेस्ट केलेलं नाही भाजप तुम्ही. पण अध्यक्षमध्ये माझी विनंती आहे, विनोदाचा भाग सोडून द्या, पण निष्ठावंत भारतीय जनता पक्ष हे एक निष्ठावंत आले. आता यांचं जॅकेट वगैरे आता सुधारलेलं आहे अलीकडच्या काळात, पण पण माझे तुम्ही आवडते आमदार आहात आणि त्यामुळं माझं तुमच्यावर एवढं प्रेम आहे, हा माझं तुमच्यावर एवढं प्रेम आहे की मी तुमचा सहानुभूतीदार आहे. पण प्रश्न काय आहे की हे सगळे निष्ठावंत लोक मागं मागं बसायला लागले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय तुमच्यावर देखील त्या पक्षाने अन्याय करू नये. पक्षात ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय असेल पाहिजे तर आमच्याशी कन्सल्ट करावं, आम्ही सांगू कोण कोण आमच्या विरोधात उभा राहतं आणि दंगा करतं, त्यांची यादी करून देऊ, त्यांना पुढच्या वेळी मंत्रिमंडळात द्या, एवढीच आम्ही विनंती करू. पण अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे की विनोदाचा भाग सोडून द्या, पण भ्रष्टाचार आणि पोलिसांच्या चुकीच्या पद्धतीच्या कामकाजामुळं महाराष्ट्राचा नंबर खाली खाली गेलेला आहे. ते आता वाचून परत वेळ घेत नाही, पण महाराष्ट्राची अधोगती झालेली आहे. मी आकडेवारी सांगितली असती पण वेळ फार झालेला आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घ्याव्यात. ठीक आहे, आम्हाला पॉलिटिकल उत्तर देतील ते, ठीक आहे, आम्ही ऐकून घेऊ, पण अंतर्म अंतर्मुख होऊन किमान त्यांनी ह्या सगळ्या सुधारणा कराव्यात. आणि कॉन्ट्रॅक्टरचं जे पेव महाराष्ट्रात आहे पाहिजे त्याला कशाही पद्धतीनं ॲडजस्ट करण्याची जी कामं चालू आहेत त्या त्याबद्दल अध्यक्ष महोदय माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की ते हे गांभीर्याने घेतील. आणि योगेश कदम हे फार शांतपणाने सभागृहात बसतात, माझी त्यांना विनंती आहे मी जे बोललो ते साहेबांना, मुख्यमंत्री महोदयांना किमान सांगा. म्हणजे पहिल्या भाषणापासून माझ्या भाषणापर्यंत नंतरही बोलणार आहेत अनेक. धन्यवाद.
सन्मान्य सदस्य कैलाश पाटील.
या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.